आणि ऋषींनी सांगितलं की ही चौकोनी पेटी तुमच्या गळ्यात नेहमीसाठी घाला आणि ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की तुमच्यावर खूप मोठं संकट आलेलं आहे आणि आता सर्व काही दार बंद झालेले आहेत आणि कसलाच पर्याय नाही आहे, सगळं काही शून्य झालेलं आहे, त्यावेळेस ही पेटी तुम्ही गळ्यातून काढून उघडा आणि त्यामध्ये मी एक कागद ठेवलेला आहे आणि कागदामध्ये एक मी वाक्य लिहिलेलं आहे आणि ते तुम्ही वाचा, म्हणजे तुमच्या संकटाचा त्वरित नाश होईल. असं म्हटल्यानंतर राजांना आनंद वाटला. त्यांनी खुशी खुशी त्यांच्याकडनं ती पेटी घेतली आणि स्वतःच्या गळ्यामध्ये घातली. तिथून ऋषी हे निघून गेल्यानंतर असेच एक दोन महिने निघून गेले. राज्यकारभार हा सुरळीत चाललेला होता. राजा त्यांची कामं प्रजेसाठी हे व्यवस्थित करत होते. प्रजा सुखात नांदत होती. परंतु दोन ते तीन महिन्यानंतर एक राजामध्ये रा त्या त्यांच्या नगरीमध्ये एक वादळ आलं. वादळ ते हे असं की शेजारी त्यांचं जो दुसरं जे राज्य होतं त्या राजाने घोषणा केली की युद्ध करायचं आहे, नाहीतर तुमचं राज्य आम्ही हिसकावून घेणार. असं म्हटल्यानंतर राजे हे सिद्ध झाले लढाईसाठी. त्यांनी पण इकडून सांगावा धाडला की ठीक आहे, आम्ही पण युद्धाला तयार आहोत. असं म्हटल्यानंतर दोन्ही राजांची युद्ध करण्याची एक विशिष्ट वार, तारीख, वेळ ठरला आणि युद्ध हे सुरू झालं. युद्ध हे एवढं भयंकर होतं आणि एवढं जोरात होतं की इकडच्या राजांचा शस्त्रास्त्र साठा हा कमी पडला आणि बाजूच्या जे बाजूचं जे राजा होता त्याच्याकडे भरपूर शस्त्रास्त्र साठा होता आणि त्यांच्या सैनिकांनी यांच्या सैनिकांना धडाधड मारले आणि बरेचसे सैनिक ह्यांचे पळूनही गेले आणि खूप हा राजा अडचणीत सापडला आणि त्याचे सर्व काही सैन्य संपले आणि राजा हा स्वतःचा जीव हा मुठीत घेऊन पळू लागला जंगलाच्या दिशेने आणि पळत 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 तो खूप दूरपर्यंत गेला. आणि इकडे पाठीमागून बाजूच्या राज्यातील सैनिक हा राजाचा पाठलाग करू लागले, कारण राजा स्वतःचा जीव मुठीत घेऊन हा धावत होता जंगलाच्या दिशेने आणि सैनिक हे मागं मागं, राजा हा पुढं पुढं बरंचसं अंतर पळत पळत गेल्यानंतर खूप पुढं घनदाट झाडी लागली आणि त्या झाडीमध्ये ब खूप लांब पळत जाऊन एकदम दाट झाडीमध्ये राजा हा लपून बसला. आणि सैनिकांची आता आपल्याला तर माहीतच आहे, जंगलामध्ये खूप काही आड छोटे छोटे आडवाटा, दाट जंगल असल्यावर एका साईडला पळलं की दुसऱ्या साईडला घुसण्यात येते, तर त्याच्या शोधामध्ये तोच प्रकार घडला. राजा एका साईडला जाऊन लपून बसला आणि सैनिक हे दुसऱ्या साईडला पळत होते, परंतु राजाला त्यांच्या पायांचा दणदण आवाज.